चार युग आणि चार वेद यामध्ये सर्वत्र नामाचाच प्रभाव सांगितला आहे. मग ते चार वेद असू दे वा चार युग असू द्या, मात्र या चार युगामध्ये सुद्धा कलियुग जे आहे त्यामध्ये नामासारखं दुसरं साधन नाही. प्रत्येक गोष्टीसाठी मग ती समस्या निवारण असू द्या, अन्यथा कामनापूर्ती असू द्या, ज्ञान असू द्या, अन्यथा वैराग्य असू द्या, प्रत्येक गोष्टीची जर प्राप्ती करायची असेल तर नामासारखं दुसरं साधन नाही, किंबहुना नामासारखा दुसरा उपाय नाही. म्हणून कलियुगामध्ये आज आपण सर्वांनी जास्तीत जास्त नाम घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा. होय, कारण नाम ज्याच्या मुखात आहे भगवंत त्याच्या सोबत निश्चितपणे आहे. कारण नाम आणि नामी हे दोन वेगळे नाहीत, ते एकच आहेत. मात्र तरी देखील नाम आणि नामी यांचं प्रेमयुक्त नातं काय आहे, आपल्या मनामध्ये असा विचार आला तर त्याचं सरळ साधं आणि सोपं उत्तर काय आहे, तर नाम आणि नामी यांचं स्वामी आणि सेवक असं प्रेमयुक्त नातं आहे. म्हणजे नाम हा स्वामी आहे आणि नामी म्हणजे भगवंत हा सेवक आहे. स्वामी जसा पुढे चालतो आणि मागून सेवक चालतो, तसं नाम पुढे जातं आणि मागून नामी चालतो. जेव्हा जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ नाम घेतो त्यावेळेला काय होतं, जसं श्री स्वामी समर्थ नाम आपल्या मुखामध्ये येतं, आपल्या हृदयामध्ये येऊन बसतं, त्या नामाच्या मागोमाग पाठीमागून स्वामी चालत येतात आणि आपल्या भक्ताला भेटतात. होय, म्हणून नाम जे आहे ते अत्यंत प्रभावी आहे. या विश्वामध्ये चार प्रकारचे भक्त सांगितलेले आहेत. त्यापैकी पहिला जो आहे तो अर्थार्थी आहे, म्हणजे ज्याला अर्थ हवा आहे, अर्थप्राप्ती किंवा कामनापूर्तीसाठी जो नाम घेतो. दुसरा जो आहे तो आर्त भक्त, म्हणजे स्वतःच्या संकटातून माझी मुक्तता करा स्वामी, मला संकटमुक्त करा, माझ्यासमोर निर्माण झालेल्या कठीण परिस्थितीतून मला बाजूला करा, त्या परिस्थितीवर मला मात करण्याचं सामर्थ्य द्या, असं सांगणारा जो भक्त आहे तो आर्त भक्त आहे. आणि त्यानंतर तिसरा भक्त जो आहे तो जिज्ञासू. तो काय करतो तर भगवंताला जाणण्याचा प्रयत्न करतो. आणि चौथा जो भक्त आहे, जो श्रेष्ठ कोटीचा समजला जातो, तो आहे ज्ञानी भक्त. तो भगवंताला तत्वतः जाणतो आणि भगवंताशी एकरूप होतो, म्हणजेच भगवंताची निष्काम भावाने पूजन आणि सेवा करतो, तो ज्ञानी भक्त. आणि असं म्हटलं आहे की या चारही प्रकारच्या भक्तांमध्ये ते सर्व भक्त भगवंताला प्रिय आहेत, मात्र जो ज्ञानी भक्त आहे तो भगवंताला विशेष प्रिय आहे. कारण जो ज्ञानी भक्त म्हणजे कोण? ज्याला आत्मज्ञान झालं आहे, जो स्वस्वरूपाच्या दिशेने गेला आहे, जो स्वतःला ओळखतो आणि तो स्वतःला ओळखत असल्यामुळे तो भगवंताच्या स्वरूपाला ओळखतो आणि त्यामुळे भगवंत आणि तो ज्ञानी भक्त यामध्ये फरक राहत नाही. म्हणून ज्ञानी भक्त हा भगवंताला विशेष प्रिय आहे. मात्र म्हणून इतर भक्त भगवंताला प्रिय नाहीत असं समजण्याचं यत्किंचितही कारण नाही. जो अर्थार्थी भक्त आहे तो जेव्हा जेव्हा तो भगवंताचं नाम घेतो, स्वामी नाम घेतो, हृदयात बसवतो, त्यावेळेला स्वामी त्याच्या समोर उपस्थित होतात आणि त्याची मनोकामना सिद्ध करतात. होय, श्री स्वामी समर्थ देवांची मनोरथपूर्ती पदयात्रा श्री क्षेत्र गावखडी ते श्री क्षेत्र अक्कलकोट ही जी संपन्न होते ती याचसाठी होते, कारण या पदयात्रेच्या दरम्यान जे जे भक्त स्वामी चरणावर आणि स्वामी नामावर नितांत श्रद्धा, भक्तिभाव आणि विश्वास ठेवून पदयात्रा करतात त्या सर्व पदयात्रींचं श्री स्वामी समर्थ देव मनोरथ सिद्ध करतात, सफल करतात आणि त्यांच्या जीवनामध्ये आनंद करतात निश्चितपणे. तसेच जो आर्त भक्त आहे, जो पीडित आहे, जो संकटाने ग्रासलेला आहे, ज्याच्या जीवनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत, तो जेव्हा आर्तभावाने स्वामींना स्वाद घालतो, स्वामी नाम घेतो, मुखात श्री स्वामी नाम घेतो, हृदयामध्ये श्री स्वामी नाम बसवतो, तेव्हा श्री स्वामी देव त्याच्या जीवनामध्ये उपस्थित होतात आणि त्याच्या समोर असलेली कठीण परिस्थिती, त्याच्या समोर असलेली संकट दूर करतात आणि त्याच्या जीवनाचा मार्ग निर्धोक करतात. होय, निश्चितपणे. आणि जो जिज्ञासू आहे जो स्वामीदेवांना भगवंताला जाणण्याचा प्रयत्न करतो तो जेव्हा नाम घेतो तेव्हा स्वामीदेव त्याला निश्चितपणे ज्ञानाचा मार्ग देतात, त्याला ज्ञानमार्गी करतात आणि तो भगवंताला जाणू लागतो. आणि जो ज्ञानीभक्त आहे त्याला स्वामीदेव अत्यंत ममतायुक्त अंतःकरणानं आपल्या जवळ घेतात आणि त्याला आपल्याशी एकरूप करतात. मात्र हे सगळं जर साध्य करायचं असेल तर नामासारखा दुसरा प्रभावी उपाय नाही. भगवंताचं नाम आणि भगवंताचं रूप हे वेगवेगळं आहे असं जरी जाणवत असलं तरी रूप आणि नाम हे वेगळं नाही. मात्र तरी सुद्धा रूप जे आहे ते नामाच्या अधीन आहे. कारण नुसतंच रूप पाहिलं आणि नाम ठाऊक नसेल तर आपल्या समोर उपस्थित असलेलं रूप काय आहे हे आपल्याला कळत नाही. मात्र नाम ठाऊक आहे आणि रूप दृष्टीस पडलं नाही तरी सुद्धा जर मी माझ्या मुखामध्ये भगवंताचं नाम घेतलं तर भगवंत मूर्त रूपामध्ये माझ्या समोर उपस्थित होतात आणि मला नाम आणि रूप या दोघांचंही यथार्थ दर्शन होतं आणि माझ्याकडे आनंद कायम स्वरूपी राहायला येतो. भगवंताचं निर्गुण आणि सगुण रूप सांगितलं आहे. भगवंताचं निर्गुण आणि सगुण रूप सांगितलं आहे. मग या निर्गुण आणि सगुण रूपाचा जर विचार केला तर यामध्ये नामाची काय भूमिका आहे? तर भगवंताच्या निर्गुण आणि सगुण रूपाच्या मध्ये नाम हे साक्षी रूपानं उपस्थित असतं निश्चितपणे. आणि ते निर्गुण काय आहे आणि सगुण काय आहे, आणि ते निर्गुण असलं तरी सगुण रूपात येऊ शकतं, हे भगवंताचं जे सगुण आणि निर्गुण रूप आहे ते भक्तासाठी ते प्राप्त करून देतं. एवढं या नामामध्ये सामर्थ्य आहे. आणि म्हणून कलियुगामध्ये खास करून आता भक्तगणांनी अखंड नामस्मरण करावं.